आज या ठिकाणी शालेय तालुका स्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा पार पडत आहे आपण सर्व विद्यार्थी या स्पर्धेत हिरिरीन भाग घेण्यासाठी आज खेड्यापाड्यातून या ठिकाणी आला खेळ हा शरीराबरोबरच मनाचंही आरोग्य जोपासणारा सगळ्यात मोठा एक साधन आहे खेळाडू हा नेहमी हेल्दी माइंड असतो दिलदार मनाचा असतो त्यालाच आपण खेळाडू व्यक्ती म्हणतो ही खिलाडू वरती बाळपणी तुमच्या दुर्गावी आणि तुमचं शारीरिक संपूर्ण आरोग्य हे चांगले राहावं हा उद्देश ठेवून त्या स्पर्धा या ठिकाणी सांगतो त्याचा तुम्ही आहे पाचवी ते बारावी तुम्ही कॉलेजला जाण्या पाचवीवाला सातवी जाण्यामधून इथे क्रीडा संपूर्ण मोठं होणार बावन कोटीचा प्रकल्प आपण हाती घेतलेला परंतु हा संपूर्ण प्रकल्प आपल्याला एक अशी खेळ नसावा की ज्याची सोय या खेळागणात नाही देशी खेळ असू किंवा विदेशी खेळ असू आपल्या तालुक्यातील सर्व तरुणांना ही सुविधा उपलब्ध करून देण्यात कर्तव्य समजून मी या कामाला पाठिंबा लावलेला आहे त्या सगळ्यांच्या शुभेच्छेने हे काम लवकर पूर्ण होईल जास्त बोलत नाही तुम्हा सर्वांना त्या क्रीडा स्पर्धेसाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो गणपतीचं <laughs> आगमन आहे गणपती बसवलं का नाही गणपतीची गणपती या गणरायाच्याही तुम्हाला मी उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद